नमस्कार, आम्ही माध्यमिक विद्यालय जुवाठी या शाळेतील विद्यार्थी आहे. माझं नाव जयेश प्रकाश कानविलकर व माझे सहकारी विद्यार्थी कुमार संग्राम गोंडाळ, कुमार दिवेश मोल्डे व कुमारी वैष्णवी मयेकर. आम्ही चौघांनी असा प्रकल्प केला आहे की ज्याला विजेची गरज नाही. त्याचं नाव आहे मटका फ्रीज. त्याचे खूप काही फायदे आहेत. तो बनवणं अगदी सोपं आहे. तो बनवतात व कशी त्याची माहिती आहे ते पुढील प्रमाणे आपल्याला संग्राम गोंडाळ सांगेल.
नमस्कार, आमच्या प्रकल्पाचे नाव आहे मटका फ्रीज. आमच्या प्रकल्पामागचे उद्दिष्ट आहे की ग्रामीण भागात वीज नसतानाही अन्नपदार्थ सुरक्षित व ताजे ठेवायचे, स्वदेशी, कमी खर्ची कसे ठेवायचे यावर उपाय तयार करणे. यासाठी लागणारे साहित्याची माहिती आपण थोडक्यात घेऊया. सर्वप्रथम एक मोठ्या आकाराचा मडका, त्यानंतर त्यात मावेल असा एक छोटा मडका, त्यात लागणारे पाणी व वाळू आणि त्यावरचे झाकण. यापुढील कार्यप्रणालीची माहिती तुम्हाला दिवेश मोंडे सांगत आहे.
नमस्कार, मी तुम्हाला आमच्या प्रकल्पाची कार्यपद्धती तुम्हाला सांगणार आहे. मोठ्या मटक्याच्या आतील जे लहान मटके असते त्या मटक्यातील वाळूमध्ये जे पाणी असते त्या पाण्याचे हळूहळू बाष्पाच्या स्वरूपात ते पाणी बाष्पाच्या स्वरूपात बाहेर पडते. या बाष्पीभवनामुळे उष्णता कमी होत जाते. त्यामुळे आतील मटका थंड होतो. हा मटका थंड झाल्यामुळे त्या मटक्यात ठेवलेले पदार्थ थंड आणि ताजे राहतात. फायदे: विजेची गरज नाही, पर्यावरण आणि स्थानिक साधनांपासून बनणारा अन्नपदार्थ दीर्घकाळ टिकतात, कमी खर्च आणि सोपी रचना. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात या मटक्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. यापुढील माहिती आपल्याला वैष्णवी मयेकर सांगेल.
नमस्कार. या प्रकल्पातून असा निष्कर्ष आहे की मटका फ्रीज हा आत्मनिर्भर भारताचा उत्तम उदाहरण आहे. तो आपल्याला असं सांगतो की स्थानिक साधनांचा वापर करून आपण विज्ञानाची मदतीसाठी ऊर्जा बाबतीत पर्यावरण संवर्धन व स्वावलंब साध्य करू शकतो.
धन्यवाद.